नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर नवनाथांचे मंदिरे आहेत आणि नवनाथांनी तिथे खूप कडक तपस्या करून अखेरच्या काळात समाधी देखील घेतलेली आहे. तर या नवनाथांची निर्मिती कशासाठी झाली, त्याचबरोबर या नवनाथांची जन्मकथा काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत ऐका. त्याचबरोबर आवडल्यास लाईक नक्की करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर मंडळी, जेव्हा त्रेतायुग, द्वापरयुग आणि सत्ययुग यांचा अखेर झाला तेव्हा कलियुगाचा आरंभ झाला आणि कलियुगामध्ये पृथ्वीवर हाहाकार माजव माजला होता. तिथे अन्याय खूप वाढत होता, न्यायासाठी कोणी उभं राहत नव्हतं, देवदेवतांची भक्ती करत नव्हतं, कोण कोणाच्याही मनात प्रेम भावना, सद्भावना, भक्तिभावना निर्माण झाल्या नव्हत्या. तेव्हा सृष्टी निर्माण करणारे त्रिदेव म्हणजे ब्रह्म, विष्णू, महेश या यांनी ठरवले की पृथ्वीवरती देवांची पूजा केली पाहिजे, माणसांमध्ये देवाची भावना, प्रेमाची भावना निर्माण झाली पाहिजे, त्याचबरोबर न्यायासाठीही उभं राहिलं पाहिजे, आ अशा गो अन्या अन्यायावर आवाज उचवला उ आवाज उठवला पाहिजे. त्यासाठी त्यांनी नवनाथांची निर्मिती केली आणि विष्णूंनी नवनाथांना प्राचारण केले. त्यामधले पहिले आहेत ते मच्छिंद्रनाथ, दुसरे आहेत गोरक्षनाथ, तिसरे आहे जालिंदरनाथ, चौथे आहे कानिफनाथ, पाचवे आहे भर्तरीनाथ, सहावे आहेत चरपटीनाथ, सातवे आहेत रेवळनाथ आणि आठवे आहेत गहिनीनाथ, नववा आहे नागनाथ. या नवनाथांची निर्मिती झाली. तर या नवनाथांपैकी जो प्रथम अवतार आहे तो मच्छिंद्रनाथांचा आहे. तर यांना मच्छिंद्रनाथ का म्हणतात आणि यांचा जन्म कसा झाला? तर जेव्हा दक्षराजाने खूप मोठा यज्ञ आयोजित केला होता, या यज्ञामध्ये साधू, संत, ऋषीमुनी, दैत्य, राक्षस, त्याचबरोबर देवी देवता आणि ब्रह्मविष्णू हेही उपस्थित होते आणि या यज्ञातून एक सुंदर अशी कन्या बाहेर आली. तर त्या कन्याला पाहून ब्रह्मदेवांना कामभाव या वासना निर्माण झाली आणि त्या वासनेतूनच त्यांचे वीर्याचे पतन झाले आणि ते वीर्य जमिनीवर पडले आणि जमिनीनं यमुनेच्या नदीत जाऊन पडले आणि यमुनेच्या नदीमध्ये एक मा माशाने ते गिळले आणि त्या माशाच्या पोटामध्ये तो गर्भ निर्माण झाला. त्यावेळेस महादेव आणि पार्वती हे कैलासावरती संवाद करत होते. त्यावेळेस पार्वती माता म्हटल्या की मला तुम्ही जो बीजमंत्र सांगणार आहे तो ऐकायचा आहे. तेव्हा महादेवांनी सांगितले की तुला हा बीजमंत्र मी निर्जन स्थळी नेऊन सांगेल का जिथे कोणीही नसेल. तेव्हा ते दोघे मार महादेव आणि पार्वती हे यमुना नदीच्या तीरी तीरावर आले आणि त्या नदीच्या पाण्यात त्या तीरावर त्यांनी हा बीजमंत्र पार्वती मातेंना सांगितला. तेव्हा महादेव त्यांना म्हणाले की तुम्हाला हा बीजमंत्र ऐकला का देवी तुम्ही? त्यावेळेस पाण्यातून म्हणजे नदीतून आवाज आला, हो, हा बीजमंत्र मी ऐकला.
की सर्व स्वरूप ब्रह्मच आहेत, सर्वीकडे ब्रह्मच व्यापलेले आहेत, तू आणि मी असा काही राहिले नाही. हे ऐकून महादेवांना समजले की ह्या मा माशाच्या पोटामध्ये स्वतः कवी नारायण आहेत. त्यानंतरनं महादेवांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांना बद्रिका आश्रमी येण्यास सांगितले आणि बद्रिका आश्रमी मी तुम्हाला दर्शन देईल हेही सांगितले. त्याचबरोबर दत्तगुरूंचीही भेट तुम्हाला बद्रिका आश्रमी होईल हेही ते बोलले. त्यानंतरनं ते आशीर्वाद देऊन पार्वती माता आणि महादेव तिथून निघून गेले. त्यानंतर नऊ महिने आणि नऊ दिवसानंतर माशाने नदीच्या किनारी ते अंडे टाकले आणि ते अंडे बघून अनेक बदक तिथे भक्ष्य करण्यासाठी आले, परंतु एका बदकाने चोच मारून ते अंडे फोडताच त्यामधून एक तेजस्वी भा बाळ बाहेर आले आणि ते रडू लागले. ते बघताच सगळे बदक तिथून निघून गेले आणि त्या ठिकाणी एक गरीब आणि कोळी राहत होता, म्हणजे कानक ना नावाचा कोळी राहत होता आणि त्या कोळ्याने त्या बाळाचा आवाज ऐकला आणि त्या बाळाला उचलून घेतले आणि तो घरी आला. त्यानंतरनं तो एक शिवभक्त होता आणि त्याची पत्नी शारद्वता, त्यांनाही मूळ बाळ नव्हते. तिने त्याला छातीशी धरले, तोच तिला पाना फुटला पाना फुटला आणि तिने सांगितले की हा देवाचाच प्रसाद आहे, या बाळाला आपण सांभाळूयात. आणि त्यांनी त्या बाळाचे नाव मच्छिंद्र असे ठेवले, का तर तो माशाच्या पोटातून आला होता म्हणून त्याचे नाव मच्छिंद्र असे ठेवण्यात आले. त्यानंतरनं हळूहळू मच्छिंद्रनाथ हे मोठे होऊ लागले आणि ते पाच वर्षाचे झाले. त्यानंतर त्यांनी वडिलांकडे हट्ट धरला, तेही मासे पकडण्यासाठी त्यांच्यासोबत येणार आणि ते त्यांच्यासोबत नदीकाठी मासे पकडण्यासाठी गेले. आणि जेव्हा त्यांचे वडील मासे हे काठी फेकू लागले, नदीच्या काठी फेकू लागले, तेव्हा ते मासे मरून जाई तडफडत हे बघून मच्छिंद्रनाथांना खूप दया आली. त्यांना वाईट वाटले की आपण ज जीवन जगण्यासाठी एका जीवाला मारत आहे, हे बघून त्यांना खूप वाईट वाटले. आणि त्यानंतर ते परत दुसऱ्या दिवशी त्यांच्या वडिलांसोबत म नदीकाठी म मासे पकडण्यासाठी आले आणि आल्यानंतरनं वडील हे मासे नदीकाठी फेकत होते, किनाऱ्यावर फेकत होते आणि मच्छिंद्रनाथ ते मासे परत पाण्यात सोडत होते. हे बघून त्यांना खूप जास्त राग आला आणि त्यांनी त्यांना ओरडण्यास सुरुवात केली, रागवण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या या रागाला वैतागून मच्छिंद्रनाथ पाच वर्षाचेच असताना ते तिथून निघून गेले आणि त्यांनी ठरवले की कोणत्याही जीवाला त्रास न होता जीवन जगायचे आणि ते भिक्षा मागून जगत. ते जे पाच वर्षाचेच असताना तिथून निघून आल्यानंतरनं ते चालत चालत अनेक अडचणी, समस्या त्यांना येत होत्या, तरीही ते चालत चालत भद्रिकाश्रमी म्हणजे हिमालयात गेले आणि हिमालयात त्यांनी खूप कडक तपस्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना एक अश सांगितले की तुम्ही नाथ हा संप्रदायाचा प्रसार करा. त्याचबरोबर त्यांची दत्तगुरूंचीही भेट तिथेच झाली आणि दत्तात्रय प्रभू हे मच्छिंद्रनाथांचे गुरु देखील आहेत.
मच्छिंद्रनाथ हे हिमालयातून प्रथम वणीच्या म्हणजे सप्तशृंगीच्या आदिमायेच्या दर्शनाला गेले आणि दर्शनाला आल्यानंतर आदिमाईने त्यांना तिथे शाबरी विद्या घेण्याचे सांगितले आणि मच्छिंद्रनाथांनी तिथे शाबरी विद्या शिकले. त्याचबरोबर शाबरी विद्याचे संपूर्ण ज्ञान या ठिकाणी घेतले. मच्छिंद्रनाथांनी महाराष्ट्रातच त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेर नाथ या संप्रदायाचा प्रसार केला. नंतर सर्व नाथांची हळूहळू निर्मिती झाली. हे नाथ संप्रदाय हे एक हजार वर्षापासून परंपरा चालू आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मामध्ये नाथ संप्रदाय हा प्रमुख संप्रदाय मानला जातो. नाथ म्हणजे रक्षणकर्ता किंवा स्वामी होय. नाथा नाथ संप्रदायामध्ये दीक्षा दिली जाते. त्याचबरोबर नाथ संप्रदायाचे जे दैवत आहे किंवा उपासक हे शिव आहेत आणि त्यांचे प्रमुख दैवत किंवा गुरु हे दत्तात्रय प्रभू आहेत. तर महाराष्ट्रात या संप्रदायाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर मच्छिंद्रनाथांचे जन्मठिकाण किंवा जन्मभूमी ही यमुना तीरी आहे आणि त्यांची संजीवनी समाधी ही सावरगाव, तालुका पाटोदा आणि जिल्हा बीड या ठिकाणी आहे. त्याचबरोबर मायंबा हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. जर ही संपूर्ण माहिती, यामागची कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.